राम राम भावानो बहिणीनो, तर मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, गाया चारायला सोडलेले आणि असं काय आभळ भरून आलंय हे बघ, आता याच्यात काय दिसना ती, पण असं आभळ भरलेलं आहे ना, असं वाटत का लय पाऊस येतो काय काय नु. हम्म वारं सुटलंय, मोकार असं वारं सुटलंय, गाया घरी पळायला लागल्यात आणि इतका पाऊस झालेला आहे ना, ह्या बा पाहू शकता तुम्ही, तुफान असा पाऊस झालेला आहे दोन दिवसापूर्वी आणि आता असं वारं सुटलंय आणि त्या शेळ्या बिळ्या सगळ्या अशा घरी पळायला लागल्यात नुसत्या आता. हा आणि तसं म्हणजे शेतकऱ्यासाठी पाऊस हा वरदानच आहे <clears throat> बरं का, पण वाटुळ्या पाऊस नको, बरोबर आहे का नाही? आहे का नाही? तर इतकं भारी वातावरण तयार झालेलं आहे. पाऊस जर आला ना तर मी नक्की परत व्हिडिओ बनवी ना, व्हिडिओ पाहायला विसरू नका. हा आहे का नाही? अरे काय झालं? जशा गाया पळू राहिल्या एका बाजूला, तो हाईक वय हाईक वय कडू राहिला. <laughs> तू हे काय राहिली इथं? इथं काय राहिली? <laughs> काय घेऊन जा एवढी? हा कोण आलं शाळे न्यायला? बाबा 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 बाबा, शाळे न्यायला एक माणूस, गाया न्यायला एक माणूस. हा आता शाळे चालले, इथे गाय तर घेऊन जाय. तर भावांनो बहिणीनो, आपल्या गाया मस्तपैकी चरू राहिल्या बाय. हा आपल्या गाया आहेत, हा मस्तपैकी चरू राहिल्या. तर व्हिडिओ पाहत राहा. हा चला, हा घ्या गाया बांधून. हा काय खाती? हा काय खाती? सीताफळ. तोंड अख्खं भरलं. हा सीताफळ खाती? कोण दिलं? कोण दिलं? कोण दिलं? दीदीन दिलं. हे कोणी? हे कोणी? दादा हे. हा का? कोणाचे दादा आहे? कोणाचे दादा आहे? तो गाया बांधल्या का? गाया कोण बांधू राहिलं? हे तुझ्या पप्पाचे गाय आले का? हा कोणाचे आले गाया त्या? कोण आहे? भाऊ आहे? हा का? मोठे त्याला हान जोरात, मोठ्यानं म्हण. हा जोरात हान. ए पिसाय. हा म्हण, इकडे गेले म्हणा, नानाच्या इकडे गाया गेल्या म्हणा, नानाकडे गाया गेल्या म्हण ना. कुठे गेले गाया? पाऊस आलाय, पाऊस आलाय.
काय तू काय खाऊ राहिली पण? आयो मी काय आणले माय खिचत काय, माय खिचत काय? <laughs> आयो पाऊस आला ना तर तर पप्पान आणल्या काय? तर पप्पान काय आणल्या का? तर पप्पाच नाव काय आहे? बबलिया. आणि मम्मीच नाव काय आहे? इकडे पाय, मम्मीच नाव काय आहे? कोमल. आणि तो आजीच नाव काय आहे? उषा. <laughs> आणि मी कोण आहे? नाना. हा बसले दादा मग निवांत. हा काय करू राहिली अक्का? हा का, हे बसलेलेच आहे मालक इथं, मालक दरवाजातच बसेली. अरे घ्या बांधून, बांधल्या का आता? पाऊस आला तशी का आलाय पाय, किती जोरात पाऊस चालू होता. हम्म मामा कुठे गेली? घरात काय करू राहिली? घर आवरू राहिली का? हा बरं आहे बरं आहे. कसं काय चित्तर? हा तर आता पहा तुम्ही गाया बांधल्यात, मी आलोय गाया घेऊन बरं का आता. हा हा आता चप्पल काढी तो, ते चप्पल. आणि पहा तुम्ही नानी काय करू राहिली तुम्हाला दाखवतो आता. टोम्प्याव टोम्प्या उठ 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 ना, उठ उठ उठ. अंगास चालला का? बर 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 चाल. नानी काय करते दाखवतो बरं तुम्हाला मी आता. हम्म कुठं आहे? हा अरे मी इकडून पाहायला गेलो तुला, तू इकडून आली.
अहो घर आवरले ना, पाऊस यायला लागला म्हणून टोकर बांधल्या, चपला उचलून आणले इकडे शेड मध्ये.
हा का?
हा अरुण बोला, अरुण
आरू इकडी ही काकी पाय कशी येड्यावानी करती.
अरु ए अरु
इकडी बरं चाल बरं इकडी ऐक,
अरु आली का?
ती सीताफळ खाती.
तुझं कोण करून आली का?
हा चला, मला काय केलं खायला आता?
या, माल दे ना. काय तर करावं लागल, केलेलं आहे काहीतरी करायचं आपलं.
करावं लागन काय? ए ताई चाल, काय खायचंय तुला? भात खाती का?
काय ते सीताफळ तिला तिला म्हण तिकडं फेकून दे. मी घर झाडले आता, फक्त कोरचे राहील झाडायचं. तिला म्हणते खायचं आलं ते फेकून दे म्हण, तिला फेकून दे म्हणा ते सीताफळ.
हा काय अक्का काय काय खाती तू?
हा अहो ते सीता चालली बघ, चालली
<laughs> <laughs>
लगेच घरात निघते बाई का ग?
आ आरू तो नाव सांग बरं.
I, I, I.
आरू
अहो ते बिया खाऊन घेते काय?
शुभम, आरू शुभम बे खाल्ले सगळं. अरे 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 अरे
ताई बिया नको खाऊ. आरो आरो बिया नको खाऊ. बिया टाक इथं.
बे नको खाऊ
सांगा.
हंगा असं.
हा
त्याला म्हणा, त्याला म्हणा गाडी चालू नाही होणार, गाडी चालू नाही होणार म्हणा.
तिला नाही.
म्हण चक्कर मार म्हणा मला. त्याला म्हण चक्कर मार म्हण ना चक्कर. हा जाऊ दे भाऊ, तू बोलत नाही भाऊ.
अहो इतकं सीताफळ आवडत तिला. त्या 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 तिला कशी अख्खं तोंडानं हातान भरेले, दोन्ही हात भरलेले.
हा का? आयो.
अरे रे आ ए गदडे, हा
आरू, आरू तू कोणाची आहे? खाली.
काय करू राहिली ग? ये नाही बाई, घरात नको जाऊ ग ताई, घरात नको जाऊ ग. दा- दाद्या हिला काही सांग रे.
अरे रे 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 दी फेकून आता नाही का?
नाही खराब नाही झालं. थांब दादा, तर तिकडं काय
तर असं जोरदार असं पावसाचं आगमन झालेलं आहे आणि आरू सीताफळासाठी अडेवाणी करीत आहे.
असं खाली बस ना.
आरूला गुदगुल्या करा.
अरे अरे ए अरे दादा ना खाली बस ना.
आरू दादाला गुदगुल्या कर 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 बरं, कर बरं. जोरात कर, जोरात कर, जोरात कर.
अरे तिला एकदा सीताफळ खाऊ द्या तिला.
ये दादाला गुदगुल्या कर. दादाला आला आला.
आलाच नाही तो, तो तो राहणारच नाही तो.
हा लगेच त्याची जागा बसला बी बाजूला सारखा.
बाजू सरकू का? हा बाजू सरकते बाई.
हा हम्म.
हा बस का, बस का.
आणि त्या यो कोण आहे ताई? यो कोण आहे? टॉम्पिया. आणि यो कोण आहे? दादा. आणि ही कोण आहे? कोण आहे?
तिला खाऊन घ्याव द्या ना हो.
कोण आहे?
शी झालं दादा त्यांची.
आरू, अय आरू, आरू,
काकी.
अरे ते खायचं.
सगळीकडे फेकायचे नुसता तडाखा चालू आहे.
तुझ्या पप्पाचं नाव काय भाई?
मम्मीचा, मम्मीचा आणि आजीचा, आजीचा, आजीच नाही.
उषा. तर असं मस्त पावसाचं आगमन झालेलं आहे आता.
ते पहा ना किती जोरदार.
हा जोरदार कायचा याला जोरदार म्हणते का दापतारा?
मग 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 तुम्ही बरं झालं पावसाच्या अगोदर घरी आले.
हम्म
मग
पाच वाजत आली.
इतके उशीर कोण सांगितलं तुम्हाला?
मग गाया फुगल्या बी पाहिजे. मग इतक्या उशिरा कस काय आले? आणि खायला काहीतरी काय करेल?
तिखट शिरा केला.
मला नाही आवडत तो तिखट शिरा. मला आहे ना तिखट भात करून ठुजाय, दररोज केला तरी चालेल.
तिखट भात दररोज.
हा ताई तुला आवडतो का तिखट शिरा? हा नाही आहे का?
काय म्हणली?
काय म्हणले ताई तू?
नाही म्हणली.
नाही म्हणली ना? तुला सीताफळ आवडतं का? अजून देऊ का? हा हा दी फेकून दे. चाल हा दुसरं दुसरं आणू आपण.
अरे देवा, लगेच फेकून दिलं का?
ते तिकडे फेकतंय खाली.
नको नको नको, राहू दे. ते बसून भरून घ्या, ते खाली भरता नाही जात हा, धुवून काढा लागन अगोदर.
तिचं तोंड पुस.
अरे अरे
अगं धुवून काढ लागन आरू.
हे तुला सीताफळ कोण दिलं? दीदी ना. कोण हे दीदीने दिलं? हा कोण आहे?
त्याला म्हणा हाड उठ म्हणा.
टोम्प्या.
हे कोण आहे आरू?
कोण आहे? अक्का बाई.
अक्का बाई.
आका बाई, मोठ्या बाई. मग
मग कोण आहे?
मग कोण? अरे बस.
बाजू सारखा ना.
बाजून सरकू. बरं आहे बरं आहे बरं आहे.
हा
तू माई आहे ना?
मग काय का हो?
तू माझी आहे ना? तोंड पुसून काढा, तोंड पुसून.
अरे देवा,
हात पुस, हात पुस, हात पुस.
धुवून काढले असता आरू आपण.
शर्टाला पुसता आता.
आता येवा पुसला तेव्हा शर्ट
दादाला गुदगुल्या कर आता. आता दादाला गुदगुल्या कर. उठ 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 उठ. सोड रे, सोड दादा तिचा हात.
हे आता पुसून
दादा तिचा हात सोड.
मला पुसून.
आता ती दादाला गुदगुल्या करणार आहे. गुदगुल्या पोटाला पोटाला पोटाला.
पाऊस किती के हो वाव, ते पाणी किती होतं वावरात तुला?
त्या वावरातले पाणी.
हा बसायला
हा बसायला गोणी.
अगं आरू,
दिव्यातही नाही घरात.
दिव्यातही नाही घरात.
ती घरात नाही ताई.
हाय.
<laughs> हा.
चला तर मग व्हिडिओ पाहत राहा. हा ओके मध्ये.